नमस्कार. सोलापूर जिल्ह्यामध्ये मागच्या 3-4 दिवसामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत असल्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतातल्या उभ्या पिकाचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी यांच्याशी माझी चर्चा झाली. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात ज्या ज्या तालुक्यांमध्ये एका दिवसामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा पाऊस जास्तीचा जिथं जिथं झालेला आहे त्या त्या ठिकाणचे नियमानुसारचे पंचनामे करण्याच्या संदर्भातले आदेश त्यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. मोहोळ तालुक्याच्या संदर्भामध्ये विशेषतः नरखेड सर्कल आणि त्यातही नरखेड आणि खुनेश्वर या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे. परंतु एकंदरीत तालुक्याचा ॲव्हरेज काढल्यानंतर एका दिवसामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्तीचा पाऊस मोहोळ भागात न झाल्यामुळं मोहोळ तालुक्यातले पंचनाम्यांच्या संदर्भात आदेश झाले नव्हते. या बाबतीमध्ये तहसीलदार आणि प्रांत यांच्याशी माझी चर्चा झाली आणि त्याच्यानंतर पुन्हा जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा झाली. जे कालचं रेकॉर्ड आहे त्याच्या आधारावर पंचनाम्याचे आदेश न देता आजचं नवीन रेकॉर्ड चेक करावं, कारण लोकांच्या सांगण्याप्रमाणे 65 मिलीमीटरपेक्षा एका दिवसात जास्त पाऊस झाला असण्याची माहिती आहे. प्रत्यक्षामधलं रेकॉर्ड बघून मोहोळ तालुक्यातले पंचनामे देखील करण्याची गरज आहे. जर तालुक्याचा ॲव्हरेज 65 मिलीमीटरपेक्षा जर जास्तीचा नसेल तर आता पाऊस मोजण्याच्या करता गावनिहाय यंत्रणा बसवण्यात आलेली आहे. मंडळनिहाय त्या ठिकाणी हवामानशास्त्रज्ञ विभागाने यंत्रणा बसवलेली आहे. त्या त्या गाव किंवा मंडळाच्या त्या त्या ठिकाणी पडलेला पाऊस कॅल्क्युलेट करून जिथं 65 मिलीमीटरपेक्षा जास्तीचा पाऊस झालाय तिथल्या त्या ठिकाणच्या झालेल्या शेतीच्या नुकसानीचा पंचनामा करण्याचे आदेश त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदय यांनी द्यावेत अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. त्याबद्दलची माहिती ते लवकरच घेत आहेत. कदाचित आजच्या दिवसभरामध्ये पंचनामे करण्याच्या संदर्भामध्ये सविस्तर आदेश निघतील. तहसीलदार यांनी मला सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी अशी अतिवृष्टी झाल्याचं रेकॉर्ड आहे त्या त्या ठिकाणी पंचनाम्याचे आदेश त्यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मोहोळ तालुक्यातल्या शेतकरी बांधवांनी आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये जिथं कुठेही अशा पद्धतीची अतिवृष्टी झालेली आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांनी या संदर्भामध्ये काळजी करू नये. पंचनामे व्यवस्थित होतील याच्या संदर्भामध्ये आपण स्वतः त्या ठिकाणी लक्ष घालावं आणि त्या त्या भागातले सर्कल तलाठी यांनी देखील पडत्या पावसाचा न विचार करता सगळ्या शासकीय यंत्रणेला सोबत घेऊन शेतकऱ्यांच्या शेताच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीने करावेत असं माझं त्या सर्वांना आवाहन आहे. धन्यवाद.